हेल्दी असणं किंवा आरोग्यदायी असणं म्हणजे काय, याची व्याख्या काय आहे, काही माहिती आहे का आपल्याला कोणी?
काही नाही, तब्येतीची कुठलीही तक्रार नाही, आनंदी राहून रोज बाहेर पडणं, मेन म्हणजे कुठल्या तरी ह्याच्यात स्वतःला गुंतवून घेणं, असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे. अगदी छान सांगितलं मॅडमनी. महत्त्वाचा मुद्दा की हेल्दी असणं म्हणजे तुमचं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य आणि सामाजिक आरोग्य तिन्ही लेवलवर तुम्ही छान असायला अपेक्षित आहे. हेल्दी म्हणजे फक्त आजार नसणे याला हेल्दी म्हणत नाही, तुमचं मानसिक आरोग्य पण तेवढंच चांगलं पाहिजे. आणि तुम्ही समाजामध्ये कसं वावरता, काय बोलता, काय वागता किंवा लोक तुमच्याकडे कशा दृष्टीनं बघतात, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इन्क्लूड होऊन तुमचे health तयार होते. म्हणजे आपण हेल्दी म्हणजे फक्त मला कोणताही आजार नाही असं म्हटलं की ती व्याख्या संपत नाही. तर तिन्ही लेवलवर आपण हेल्दी असायला पाहिजे. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आनंदी राहणं, कशात ना कशात गुंतवून घेणं हे म्हणजे मानसिक आरोग्य चांगलं करण्यासाठी गरजेचं आहे. शारीरिक आरोग्य चांगलं करण्यासाठी तुम्हाला काय करायला हवं आहे? आहार आणि विहार. आहार म्हणजे आपण काय खातो त्याच्यापासून आपल्या शरीरातलं रक्त बनणं किंवा इतर घटक बनणं तयार होतात. आणि विहार म्हणजे एक्झरसाईज. तुम्ही एक्झरसाईज काय करता त्याच्यावरती तुमचे सगळे स्नायू कसे डेव्हलप होणार आहेत हे ते ठरतं. म्हणजे शारीरिक आरोग्यासाठी तुम्हाला आहार विहार पाहिजे, मानसिक आरोग्यासाठी मेडिटेशन, प्राणायाम हे सगळ्यात उत्तम आहेत. आणि सामाजिक आरोग्यासाठी तुम्ही तुमच्या वयोगटामध्ये मिसळत जावा, तुमच्या आवडीनिवडी जपा, छंद जपा. याच्यानंतर मला महत्त्वाचा आजार जो आपल्या स्त्रियांमध्ये आढळतो तर ॲनिमिया म्हणजे काय, तर आपलं हिमोग्लोबिन 10 ग्रॅमच्या खाली आहे म्हणजे प्रत्येकजण ॲनिमिक आहे. कोणी म्हणतं आमचं 9 आहे, 8 आहे, आम्हाला काही होत नाही वगैरे, पण ते चुकीचं आहे. 10 ग्रॅम हिमोग्लोबिन ही पण काही नॉर्मल लेवल नाही, पण कमीत कमी 10 ग्रॅम असावी. एकदम आयडियल पाहिजे तर तुमचं 12-13 ग्रॅम असेल तर एकदम फिट अँड फाईन राहणार तुम्ही. तर जर तुमचं हेमोग्लोबिन 10-12 ग्रॅम असं असेल तर तुम्ही किती हेल्दी राहाल, तुमच्या कितीतरी शारीरिक समस्याच तुमच्या नष्ट होतील. जेव्हा आपलं हिमोग्लोबिन, जसं आपल्याला झाडाला पाणी असलं की झाड टवटवीत राहतं, तसंच आहे की शरीरातलं हिमोग्लोबिन तुमचं 10 ग्रॅमच्या वर राहिलं की तुम्ही टवटवीत आहात असं समजा. कारण प्रत्येक गोष्ट ते 10 ग्रॅम हा आपण माइल्ड ॲनिमिया म्हणतो, 6 ते 8 हा मॉडरेटमध्ये मोडतो आणि 6 ग्रॅमच्या खाली असेल तर एकदम सिव्हिअर ॲनिमिया असं त्याला म्हणायचं आहे. म्हणजे 6 ग्रॅमच्या खाली रक्त चढवा किंवा इंजेक्शनचे अनेक प्रकार आलेले आहेत. अगदी 600 रुपयापासून 6000 रुपयापर्यंत इंजेक्शन आमच्याकडे उपलब्ध असतं.
ज्या लोक गोळ्या खात नाहीत किंवा गोळ्या पचत नाहीत त्यांनी मग इंजेक्शन प्रेफर केलेलं बरं राहतं. कारण गोळ्या तुम्ही खाल्ल्यानंतर जेव्हा 90 दिवस म्हणजे 3 महिने गोळ्या खाल तेव्हा तुमचं HB कुठंतरी 1-2 ग्रॅमनं वाढणार आहे. पण तुम्ही इंजेक्शन जर घेतलं तर तो साधारण 1-2 आठवड्यात त्याचा कोर्स पूर्ण होऊन तुम्ही लवकर बऱ्या होऊ शकता. त्यामुळे हे आपापल्या डॉक्टरकडे जाऊन तसा सल्ला घेऊन तुम्ही ते क्युअर केलं पाहिजे. भात, भाकरी आणि चपाती याच्यातनं आपल्याला कार्बोहायड्रेट मिळतात. कार्बोहायड्रेट म्हणजे गोड पदार्थ थोडक्यात, किंवा त्याचं रूपांतर होणार आहे साखरेमध्ये. डाळी, उसळी, आमटी जे आपण करतो सगळ्या कडधान्य, त्याच्यातनं मिळतात प्रोटीन्स. पालेभाज्यांमधनं क्षार आणि जीवनसत्व मिळतात, कोशिंबिरीतनं क्षार जीवनसत्व मिळतात. त्यामुळे आपला जो आहार आहे नेहमीचा हाच बॅलन्स झाला. त्यामुळे दुसरी गोष्ट, ठरवून गूळ शेंगदाणे खाणं. त्यांनी सांगितलं तसं गाजर, बीट, काकडी सॅलडचा हा प्रकार आहे तो खावा. त्याच्यानंतर एक अतिशय चांगलं म्हणजे पालक. पालक आपण भाजी करतो, भाजी केलं की त्यातलं बरंचसं निघून जातं, पण पालक ज्यूस जर करता आला, त्याच्या रेसिपीज व्हॉट्सअपला आहेत, यूट्यूबला आहेत, तो बघायच्या आणि आठवड्यातनं एकदा दोनदा वगैरे असं जरी घेतलं तरी तुमचं खूप छान पद्धतीनं ते अँटीऑक्सिडंट कार्य करतं आणि HB चांगलं. बीटमध्ये तर आहेच आहे, खजूर आहे, गूळ शेंगदाणे हे बेसिक आहे. तर याच्या पुढे जाऊन तुमच्या रोजच्या भाज्या ह्या लोखंडी कढईत किंवा तव्यात केल्या तर HB वाढायला खूप मदत होते. ती
काही आहार घेतला किंवा गोळ्या घेतल्या तरी त्या ॲब्सॉर्ब करणाऱ्या पेशी कमकुवत झाल्या तर काय करायचं? कारण त्या पेशीने ॲब्सॉर्ब केलं पाहिजे खाणं, म्हणजे हां ते दिसत नाही खाल्लेलं अंगावरती असं, म्हणजे ॲब्सॉर्ब
बरोबर ॲब्सॉर्प्शन बिघडलं.
बिघडलंय. हां.
आता हे प्रत्येक व्यक्तीनुसार वेगवेगळं आहे. आता ॲब्सॉर्प्शनसाठी आपल्याला म्हणजे आपल्याला लोहाचं जर चांगलं ॲब्सॉर्प्शन करायचं असेल तर त्याला व्हिटॅमिन सी लागतं आणि व्हिटॅमिन सी म्हणजे सगळ्यात चांगला सोर्स आहे लिंबू.
लिंबू.
त्यामुळे म्हणून तर म्हणलं की आपला भारतीय आहार घेतला तर त्याच्यात बरोबर सगळं येतं. आपण म्हणतो ना लिंबू पिळून खावा, दॅट ते बरोबर ॲब्सॉर्ब करतं सगळं त्यातलं. किंवा दह्याचा वापर करा, दही सकाळी खावं, ताकाचा वापर करा, ते तुमच्या ॲब्सॉर्प्शनला मदत करतं. व्हिटॅमिन डी हा ना जवळजवळ प्रत्येक आजाराला कारणीभूत आहे. म्हणजे तुम्ही त्याच्यात कमजोर झाला तर अगदी सर्दीसारखं सुद्धा आजार हा व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी कमी असल्यामुळे होतो, ते टॉप टू कॅन्सरपर्यंत. म्हणजे व्हिटॅमिन डीची कमतरता एकदम अचानक आली कशी? आपला आता भारत देश एवढा ऊन आहे भरपूर, म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये उन्हाचं प्रमाण कमी आहे, त्यांना कधीतरी 6 महिन्यातनं 4 महिन्यातनं ऊन पडलं की सुट्टी देतात, मग ते लोकं उन्हात जाऊन बसतात आणि मग ते व्हिटॅमिन डीचं सोर्स. तसं आपल्या भारताला गरजेचं नाही, पण तरीही आत्ता का डिफिशियन्सी आहे. तर बराचसा आपला वेळ पूर्वी काय करायचे बघा, लवकर आवरलं की आजी विजी लोकं जे सगळे ते उन्हात बसायचे जुन्या काळामध्ये. आता आपण किती लोकं उन्हात जाऊन बसतो?
होत आहे का? म्हणजे माझं तरी होत नाही, एक आठवड्यातनं एकदाच होतं, रविवार बागकामाच्या वेळी. म्हणजे होतं का रोजच्या रोज? आयडियली अर्धा तास दररोज उन्हात बसायला पाहिजे आणि ते पण ऊन कपड्यावर पडून उपयोग नाही, त्वचेवर पडायला पाहिजे. आपल्या भारतीय लोकांचा पेहरावाच असा आहे की आपण तेवढे ओपन नसतो, त्यामुळे ठरवून अर्धा तास म्हणजे किमान हातापायावर तरी पडलं पाहिजे आपल्या, तेव्हाशी ते व्हिटॅमिन डी तुमचं वाढेल. मग आता तर त्याचं सॅचेट मिळतं किंवा टॅबलेट आहेत, आठवड्यातनं एकदा घेतलं, म्हणजे थंडीच्या दिवसात तर आम्ही सगळ्याला ते लिहूनच देतो, कारण तेव्हा तर उन्हाचा खूप अभाव असतो. त्यामुळे व्हिटॅमिन डीची आठवड्यातनं एक गोळी असं 3 महिने कोर्स केला, त्याच्यानंतर आपल्यातले बदल बघायचे आणि नंतर गरजेनुसार महिन्यातनं एकदा. असं हिवाळ्याचे जे 4 महिने आहेत ते आम्ही थोडेसे सगळ्या 40च्या वरच्यांना आम्ही या पद्धतीने ट्रीट करतोच. त्यामुळे ते जर ट्रीटमेंट आपण व्यवस्थित घेतली तर तुमच्या बऱ्याचशा तक्रारी कमी होतील. हे मेन गुडघेदुखी, सांधेदुखी हे जे आहे ते व्हिटॅमिन डी डिफिशियन्सीमुळे खूप होतात. बऱ्याच लोकांना असं वाटतं की व्हिटॅमिन डी म्हणजे फक्त हाडांशी संबंधित आहे, तर तसं नाही आहे. तो प्रत्येक पेशींना लागतो आणि मग त्या त्या पेशी कमजोर झाल्या की त्या त्या अवयवांचे आजार सुरू होतात. त्यामुळं तेही तुम्ही तपासणी करणार असाल तर उत्तमच आहे, पण आपल्या हाडांच्या तक्रारी जास्त असतील तर त्याचं सप्लिमेंट घेतलेलं आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने योग्य आहे. कॅल्शियमसाठी तुम्हाला सोर्स असतो दूध आणि दुधाचे पदार्थ, हा सगळ्यात चांगला. फळांमध्ये सीताफळामध्ये छान हे आहे सोर्स, किंवा आपलं कोकोनट वॉटर म्हणजे नारळाचं पाणी, केळीमध्ये पण आहे. सगळ्यात सोपं तर केळी, केळीमध्ये खूपच घटक आहेत आपल्याकडे. कॅल्शियम आहे, ए बी ई सगळे त्याच्यात आहे. त्यामुळे तसं पूर्ण फळ म्हणलं आणि सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यांना अफोर्डेबल हे केळी आहे. त्याच्यात पपई पण सोर्स चांगला आहे, ए बी ई सगळं चांगलं आहे त्याच्यामध्ये मिळतं. पेरू चांगला आहे, तुम्हाला फळांमध्ये खायचं तर पेरू चांगला. ॲक्च्युली शरीर तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगतं. तुम्हाला जेव्हा तहान लागते तेव्हा पाणी पिणं हे सगळ्यात योग्य. जेवतानाही तुम्ही थोडं थोडं पाणी पिऊ शकता. तुम्ही अजिबात नाही पाणी पिलं तर जेवण आपल्या स्टमक जठरामध्ये जाऊन घोळलं जातं ना, आणि मग सगळे पाचकरस त्याच्यात मिसळतात. तुम्ही कोरडं ठणठणीत आहे तर ते मिसळलं जाणार नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी पिलेलं केव्हाही चांगलं. पहिलं तुमचा शवासन, जे कुणीच करत नाही. शवासनाने तुम्ही एक्झरसाईज सगळे करता, करता का? गुड, चांगलं. कारण तुम्ही एक्झरसाईज करून सगळ्या स्नायूंना वरती ताण आलेला असतो, तो रिलॅक्स पण झाला पाहिजे. कारण जेव्हा शवासन करून आपण उठतो तेव्हा आपण खूप ताजेतवाने झालेला असतो. पण असं धावत पळत केलेल्या एक्झरसाईज नंतर पुढच्या कामाला लागतो तर आपल्याला असं थकवा जाणवतो. त्यामुळे शवासन, सूर्यनमस्कार, प्राणायाम, चालणं हे सगळ्या गुडघेदुखीसाठीचा मी सगळ्यांना सांगितलेलाच असतो बऱ्याच जणांना.
ही एक ओढणी किंवा टॉवेल गुंडाळा, त्याची एक गुंडाळी करूनच ठेवा घरात. पाय पसरून बसा. म्हणजे माझ्या पेशंटला मी सांगते, TV बघताना तेव्हा तुम्ही व्यायाम करा, कारण हा पहिलं उत्तर असतं पेशंटला व्यायाम सांगितलं की आमच्याकडे वेळ नाही. त्यामुळे TV बघायला सगळ्यांना वेळ असतोच, अर्धा तास तरी एक सिरियल आपण पाहतो. त्यावेळी सरळ ती वळकटी करा, म्हणजे ती रेडी ठेवा, कारण मग परत आम्हाला वळकटी सापडली नाही. खूप कारणं देतात पेशंट व्यायाम करायचा नसेल तर. तर ती एक ओढणीची किंवा याचा टॉवेलची वळकटीची गोल गुंडाळी करून ठेवा. TV पुढे बसलात, कधीही बसलात तर पाय पसरून बसला पाहिजे, खुर्चीत नाही चालत तुम्हाला, किंवा कॉटवर सुद्धा तुम्ही बसू शकता. पाय पसरून बसायचं, गुडघ्याखाली ती वळकटी ठेवायची, हाताच्या ताकदीनं नाही दाबायचं, गुडघ्याच्या ताकदीनं ती वळकटी दाबायचा प्रयत्न करायचा. एका गुडघ्याखाली एका वेळी एकाच गुडघ्याखाली ठेवायची, 10 आकडे मोडायचे, जितकी दाबता येईल तुम्हाला. पहिल्या दिवशी येतच नाही, काहीतरी चुकतंय, आपण अंगानं दाबण्याचा प्रयत्न करतो, पण गुडघ्याच्या ताकदीनं दाबायची. 10 आकडे मोजेपर्यंत ते दाब ठेवायचा, परत सोडायचा आणि मग 10 आकडे रिलॅक्स करायचे. 10 आकडे रिलॅक्स ठेवायचं, 10 आकडे दाबायचं. असं तुम्हाला जितकं जमतं तेवढं. मग इकडे 2 वेळा केलं, दुसऱ्या बाजूला 2 वेळा केलं, असं करायला सुरू करा. आणि नंतर तो हळूहळू वेळा वाढवा. म्हणजे तुम्हाला 10चे 15 आकडे करू शकता किंवा 2चे 4 आकडे 4 वेळा करू शकता, ते तुमच्यावरती आहे. नंतर तीच वळकटी 2 गुडघ्यांच्या मध्ये ठेवायची आणि मग ती गुडघ्याच्या ताकदीनं वळकटी दाबायची. हे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा वाटीच्या भोवतीचे सगळे स्नायूचं स्ट्रेंथनिंग, म्हणजे काय, त्याची ताकद वाढते त्या स्नायूंची. आणि मग तुम्हाला चालण्याचं, म्हणजे गुडघ्याची वाटी आणि त्याचे स्नायू, मांडीचे सगळे स्नायू गुडघ्याच्या इथे येऊन इन्सर्ट झालेत, म्हणजे तिथं जमा झालेत थोडक्यात, त्याचं स्ट्रेंथनिंग होतं आणि मग तुमची गुडघेदुखी ही कमी होते. आणि त्याच्या आधी तुम्ही जर खोबरेल तेलानं चोळलं, शेकलं आणि मग व्यायाम केला तर अतिउत्तम. त्यामुळं म्हणून मी सोपं सांगते, TV serial बघायला बसला की एवढं करा, 10 दिवसामध्ये हा 100% फरक येतो. त्यामुळे गुडघेदुखीसाठी हा चांगला व्यायाम आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही खुर्चीत बसता पाय हलवत राहावा, गुडघ्याची मुवमेंट होते, त्याच्यानं स्नायू गुडघेदुखी ही कमी होते. पाय हलवत राहायचे सतत अधूनमधून, बरोबर आहे. म्हणजे असेही हलवा आणि असेही हलवा. शाळेतले आपले PTचे जे व्यायाम होते, जे मॅडम घेत असतील मुलांचे, ते सुद्धा आपण आयुष्यभर ॲक्च्युली केले पाहिजेत, कारण त्याच्यात आपला हात वर होतो, खाली होतो, पाय सगळीकडनं हलतात. जसं जसं वय वाढतं तशा आपल्या नकळत आपल्या मुवमेंट रेस्ट्रिक्ट झालेले असतात. आपण कित्येक वर्षात वरचा डबाच काढलेला नसतो, त्यामुळे आपला हात वर जात नाही. तुम्ही 40पर्यंत कामं करत असता त्यामुळे ते तुमचं होतं. मग ज्या बायका व्यायामच करत नाहीत त्यांना मग फ्रोझन शोल्डर, हे आखडले ते आखडले, म्हणजे फ्रोझनचा अर्थ काय? आखडणं. हा शोल्डर, फ्रोझन शोल्डर आजकाल खूप काम, कारण त्यांनी कित्येक वर्ष हात वर नाही केला तर ते स्नायू कामच करणार नाही तुमचे. आपलं शरीर हे यंत्र आहे, मशीन आहे. त्याचं सर्व्हिसिंग हे फक्त एक्झरसाईजनं होतं. ऑइलिंग म्हणजे व्यवस्थित आहार देणं आलं आणि मेडिटेशननी मानसिक आरोग्य तुमचं आलं. ह्या गोष्टींनी तुम्ही तुम्हाला हेल्दी ठेवू शकता.